शिवसेना उबाठा गटामध्ये बोगस प्रवेश महिला आमच्या पक्षात कधीच नव्हत्या मिरज शहर प्रमुख किरणसिंग राजपूत मिरज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि शिवसेनामध्ये प्रवेशाच्या मुद्द्यावरून पुन्हा एकदा आरोप प्रत्यारोप रंगले आहेत मिरज येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात काही महिलांचा पक्षप्रवेश सोहळा पार पडला उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या जिल्हा प्रमुखांनी या महिलांचा प्रवेश घेताना शिवसेना शिंदे गटावर टीका केली होती यावर आज शिवसेना शिंदे गटाचे मिरज शहर प्रमुख किरणसिंग रजपूत यांनी प्रत्युत्तर देत उबाठा जिल्हा प्रमुखांवर तोफ डागली किरणसिंग रजपूत म्हणाले की ज्यांचा प्रवेश दाखवून गाजावाजा केला त्या महिला कधीच आमच्या पक्षात नव्हत्या त्या सुरुवातीपासून उद्धव गटातच होत्या त्यामुळे हा बोगस प्रवेश आहे अशा प्रकारे नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न होत असून ही अत्यंत दिशाभूल करणारी भूमिका आहे नव्यानवरीचे नऊ दिवस असा जिल्हा प्रमुखांचा काम करण्याचा प्रकार सुरू आहे असा घणाघातही त्यांनी केला स्वतःच्याच पक्षातील महिलांचा पुन्हा प्रवेश घेऊन दाखवण्यापेक्षा कामातून उत्तर द्यावे मी शहर प्रमुख कामाच्या जोरावर झालो आहे कोणाच्या पायाखाली लोटांगण घालून नाही अशा शब्दांत रजपूत यांनी टीका केली तसेच सोनिया गांधींच्या पायात होऊन तुम्ही स्वतःच त्यांचे मिंदे आहात हे लक्षात ठेवा आमच्यावर टीका झाली तर जशास तसे उत्तर दिले जाईल असा इशाराही त्यांनी दिला यावेळी गजानन मोरे ओंकारसिंग राजपूत कवटेकर सचिन अलकुंटे मुस्तकीन अत्तर अमन सय्यद यश पाटील प्रेम देसाई व साहिल मुकाशी उपस्थित होते प्रसार माध्यमातून एक आम्हाला माहिती बघण्यास मिळाली की उबाटा गटाचे जिल्हा प्रमुख यांनी फरा सय्यद व स्नेहल माळे यांचा प्रवेश मुंगे गटातून उबाटा गटात झाला असं त्यांचं म्हणणं आहे ती त्यांची बाईट ऐकली तर त्यांना खुलासा द्यायची ही माझी जबाबदारी आहे कारण मी गरजेचं शहर प्रमुख असल्यामुळे त्या जिल्हा प्रमुखांना खुलासा करून देणे माझी गरजेचं विषय जिल्हा प्रमुखांना म्हणण्यापेक्षा देणं खुला जावे माझी जबाबदारी आहे ज्या दोन पदाधिकारी गेल्या सह्यद आणि माळी त्या पहिल्यापासून आमच्या पक्षात कधीच आलेल्या नाही आहेत त्या त्यांच्यासोबत त्यांच्या गाडीमधून कायम फिरताना आपण स्वतःचा या पब्लिकनं पाहिलेलं असेल तर त्या जिल्हा प्रमुखांना मला एक सांगायचं आहे आमच्या लोकांना ऑफर द्यायची या आमच्याकडे या आमच्याकडं कोण येत नाहीत नव्या नव्हती नऊ दिवस असतात मी काम करतो बघा असं करतो मी कसं करतो हा प्रकार त्या जिल्हा प्रमुखांचा चालू आहे तर त्यांना मला सांगायचं आहे स्वतःच्याच पक्षातल्या कार्यकर्त्याचा प्रवेश घेऊन काय तुम्ही जगाला दाखवालाय हे मला समजलं नाही आणि आम्हाला निंदेकर म्हणत असताना स्वतः पहिला काय आहात ते बघा आज या ठिकाणी मी काम करत असताना कामाच्या जोरावर शो प्रमुख झालोय कोणाच्या पायात लोटांगण घालून झालेलं नाही माणसाचं काम बोलतोय आणि आम्हाला निंदेकर म्हणण्यापेक्षा सोनिया गांधीच्या पायात लिहून तुम्ही स्वतः निंदे आहात मला हे बघा आणि मग आमच्यावर टीका करा आमच्यावर टीका करत असताना आपलं ठेवायचं झाकून आणि लोकांचे बघायचं वाकून ते बंद करा आणि एवढ्यावर आपण समजून घ्यावं अन्यथा इथून पुढे अशी आपली भाषा आली तर जशाच तसे उत्तर दिले जाईल आणि माझी मी आपली वाट बघतोय आपण जर माझ्याकडे प्रतिक्रिया दिल्या तर माझ्याकडे अजून काही बरंच आहे शिल्लक जे मला परत माध्यमासमोर सांगावं लागत सध्या उद्धव ठाकरे गटाची परिस्थिती बघितली जेवढे पदाधिकारी आहेत तेवढीच त्यांची ती शिवसेना आहे असं म्हणावं लागेल सगळे शिवसैनिक मध्ये जैन आघाडी असते किंवा महिला आघाडी या आमच्या सोबत पहिल्यापासून आहेत खरी शिवसेना या आमची आहे हे प्रमाण न्यायालयानं पण सिद्ध करून दिलेलं आहे धनुष्य बाण सुद्धा आमचं आहे मशाल चिन्ह घेऊन स्वतःला शिवसेना म्हणून इतरांना मेंदे मानण्यापेक्षा म्हणण्यापेक्षा कामात लक्ष देऊन काम वाढवा आणि मग जनतेसमोर या पक्षप्रस्त त्यांनी जो दाखवलाय या पूर्वी दोन वर्षापूर्वी जेव्हा सभासहोन नोंदणी होती तेव्हा बोगत सभासह नोंदणी केली मी मिरज पोटे यांच्यावर तक्रार दिलेली होती त्याची मात्र पोच आहे त्याच पद्धतीनं आज त्यांनी बोगस सभासदांच्या पद्धतीने प्रवेश केला आणि हे जे बोगस आहेत ते मी आज तुम्हाला जाहीर करतो